परंतु
तुम्ही सहा वेळा तुम्ही आमदारकी निवड निवडून आलात, अनेक वेळा मंत्रिपद तुम्ही भूषवली, परंतु या सगळ्या Mahayuti च्या सरकारमध्ये तुम्हाला पालकमंत्रीपद जे दिलंय वाशिमचं, ते सगळ्यात छोटा जिल्हा आहे.
ठीक आहे, आता काय क्रायटेरिया त्यांनी लावलेला होता तिघा नेत्यांनी, मला काय माहिती नाही. आता जबाबदारी दिलेली आहे, आता आपण त्याला ती जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
पण हे काम कसं करू शकणार? खरंच न्याय देऊ शकाल का वाशिम जिल्ह्याला? कारण तुम्ही kolhapur, मुंबईत काम
ठीक आहे, ते लांब आहे वगैरे. ज्या माझ्या भावना आहेत मी आमचे नेते अजितदादा पवारांच्याकडे आणि कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्लभाई पटेलांच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत.
तुम्ही क्रायटेरिया म्हटला, परंतु नाशिक जिल्ह्यामध्ये तुमचे सर्वात जास्त आमदार आहेत, तिथं तुम्हाला पालकमंत्रीपद दिलं गेलं नाही. परंतु साताऱ्यात दोन आमदार असताना देखील शंभूराज देसाईंना पालकमंत्री केलेलं आहे. मग ते नेमका कुठला काय क्रायटेरिया लागला?
नाही, आम्हालाच माहिती नाही ना, मी कसं सांगणार. म्हणजे आमच्या ज्या भावना आहेत त्या आम्ही अजितदादा पवारांच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत.
परंतु
तर आमचा पक्ष हा श्रद्धा, सबुरी आणि निष्ठा नेत्यावर असला असल्यामुळं आम्ही आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
काय बदल?
परंतु तुमचे सहकारी पक्ष जे आहे त्याच्यामधले लोक नाराजी व्यक्त आहेत व्यक्त करतायत, उघड उघड पुढे येत आहेत आणि त्यामुळे स्थगिती सुद्धा मिळालेली आहे. तर आपण आपली मागणी रेटून धरणार आहात का? मुळात ही तुमची मागणी आहे का?
नाही नाही, हे बघा, आम्ही आमची पक्षाची पद्धत वेगळी आहे. आमच्या ज्या भावना असतील त्या आम्ही आमचे नेते अजितदादा पवारांच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत.
अदिती तटकरे.